क्या पता कब मौत आ जाए, क्या पता कब मौत आ जाए, हम तो ऐसी ज़िंदगी जीना चाहते हैं जो देश के काम आए. हे स्वप्न घेऊन ज्या शूरवीरांनी या देशासाठी, या राष्ट्रासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, आज कारगिल विजय दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्व सैनिक परिवार तसंच संगमनेर तालुक्यातील राष्ट्रप्रेमी नागरिक त्या वीर जवानांना कारगिल विजय दिनाच्या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. या ठिकाणी एका कवीनं म्हटलं आहे की एक दिया उनके भी नाम का रख लो पूजा की थाली में, एक दिया उनके भी नाम का रख लो पूजा की थाली में, जिनकी सांसें थम गई भारत माँ की रखवाली में. हा त्याग, हे समर्पण, ती राष्ट्रनिष्ठा सोपी नाही आहे मित्रांनो. आत्ताच कारगिल युद्धामध्ये ज्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला त्या आमच्या माननीय आदरणीय लक्ष्मण ढोले साहेबांनी त्या ठिकाणी ती जी कारगिल युद्धाची जिवंत गाथा आपल्यासमोर मांडली, खरोखर ऐकताना अंगावर शहारे येत होते. आणि म्हणून या सैनिकांचं, या देशाप्रती बलिदान देणाऱ्या सैनिकांचं, यांच्या ऋणातून आपण मुक्त तर नाही होऊ शकत, परंतु त्यांचा सन्मान, त्या वीर नारींचा सन्मान, वीर पत्नींचा सन्मान या कारगिल विजय दिवसाच्या निमित्तानं आपण करत आहोत. तसंच गेल्या वर्षभरामध्ये एक सैनिक साहेब, असा समज असतो की सैनिक फक्त बॉर्डरवर लढू शकतात, परंतु साहेब आम्ही त्या ठिकाणी हा समजसुद्धा, त्या नागरिकांचा हा समजसुद्धा त्या ठिकाणी दूर करू आहोत. आज या स्वराज्य सैनिक कल्याण संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी वृक्षारोपण असल, कारगिल विजय दिवस असल, आरोग्य शिबिर असल, रक्तदान शिबिर असल, या वीर नारी वीर पत्नी आणि सैनिकांच्या समस्या सोडवण्याचा उपक्रम असल, तसंच त्या ठिकाणी कारगिल विजय स्मृती उद्यानाची निर्मिती असल, या सर्व गोष्टी या संस्थेच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी पार पडत आहेत. या ठिकाणी आज आपले सर्वांचे पूजनीय वंदनीय कळसकर गुरुजी ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन त्या ठिकाणी शिक्षण सेवेला समर्पित केलं, त्यांचासुद्धा समाजभूषण पुरस्कार देऊन आपण गौरव करत आहोत. हा सन्मान करताना त्या ठिकाणी समाजाला प्रेरणा देणारं काम ज्या लोकांनी केलंय, मागच्या वर्षी पद्मश्री राहीबाई पोपरे यांना आपण आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या हस्ते वृक्षारोपण आणि त्यांचासुद्धा सन्मान आपण या ठिकाणी केला होता. एक महत्त्वाची गोष्ट जी आम्ही या ठिकाणी सातत्यानं मांडत आलोय आणि साहेब म्हणतात की तुला समोर पाहिलं की मला व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव यांच्या स्मारकाची आठवण येते, परंतु साहेब हा सातत्यानं आम्ही पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी साहेबांच्या स्वाक्षरीनं आम्ही कलेक्टर साहेबांना पत्र दिलं होतं आणि कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला खाली प्रांत तहसीलदार यांना आदेश दिले होते की संबंधित संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्या ठिकाणी त्या संस्थेला त्या स्मारकासाठी जागेचं नियोजन करा. परंतु त्या बाबतीत प्रशासन त्या ठिकाणी खूप उदासीनता आम्हाला आढळली. परंतु साहेबांनी या ठिकाणी आम्हाला शब्द दिला आहे की एक भव्य दिव्य असं स्मारक त्या ठिकाणी व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव यांचं स्मारक या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून हा कारगिल विजय दिवसाचा कार्यक्रम आयोजित करताना मी सर्व आजी माजी सैनिक, वीर नारी वीर माता आणि राष्ट्रभक्त राष्ट्रप्रेमी नागरिकांना या ठिकाणी एक वचन देऊ इच्छितो की साहेबांच्या माध्यमातून हे स्मारक भव्य दिव्य असं स्मारक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी बोलायला खूप आहे, परंतु या ठिकाणी आपल्या पूजनीय मान्यवर आदरणीय कळसकर गुरुजी यांचा सुद्धा सन्मान होणार आहे. हा जो उपक्रम संस्थेनं या ठिकाणी हाती घेतलेला आहे, हा उपक्रम या ठिकाणी करत असताना एक राखी सैनिकांसाठी सीमेवरील सैनिकांना राख्या पाठवण्याचा कार्यक्रम असेल, सीमेवरील सैनिकांना मिठाई पाठवण्याचा कार्यक्रम असेल, असे अनेक उपक्रम संस्थेच्या माध्यमातून तसंच आदरणीय दुर्गाताई जय हिंद महिला मंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी अविरतपणे चालू आहे. आज हा पराक्रम, त्याग, बलिदान मांडताना आमच्या मेजर भास्कर महाराज भाईकांनी अगदी अंगावर शहारे आणणारे प्रसंग मांडले. त्या ठिकाणी किती अदम्य शौर्य त्या सैनिकांनी त्या ठिकाणी दाखवलं. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की कॅप्टन विक्रम बत्रा, कॅप्टन विक्रम बत्रा अहो असं व्यक्तिमत्व होतं, ज्यावेळेस कारगिल युद्धाची सुरुवात झाली कॅप्टन विक्रम बत्रा सुट्टीवर होते आणि त्यांना कॉल आला, तार आली की तुम्हाला त्या ठिकाणी युद्धावर हजर व्हायचं आहे. त्या ठिकाणी त्यांचा परिवार बसला होता आणि त्यावेळेस त्यांची आई, त्यांना काळजी होणं साहजिक आहे, परिवाराला काळजी होणं साहजिक आहे. आपला एखादा मुलगा जर कुठं बाहेर गावाला गेला तरी आपण काळजी करतो आणि जो जवान त्या ठिकाणी युद्धभूमीत जाणार आहे त्याच्या परिवाराला काळजी होणार नाही का? त्या ठिकाणी त्यांची आई, त्यांचे मित्र म्हणाले की बेटा संभल के रहना, संभल के जाना, खुद का ख्याल रखना. त्यावेळेस कॅप्टन विक्रम बत्रांचं वाक्य आहे आणि हे वाक्य हे वाक्य कोणाच्याही साधारण माणसाच्या तोंडून येऊ शकत नाही मित्रांनो. त्यासाठी तशी राष्ट्रभक्ती, राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रप्रेम असावं लागतं. त्याच माणसाच्या तोंडातून हे वाक्य येतं आणि ते वाक्य काय होतं? या तो तिरंगे में, या तो तिरंगा फहरा के आऊंगा, या तो तिरंगा फहरा के आऊंगा, या तो तिरंगे में लपेट के आऊंगा, लेकिन आऊंगा जरूर. आणि म्हणून त्या ठिकाणी कारगिल युद्ध सुरू असताना कारगिल युद्धाचा जो सिनेमा निघाला तो पाहिला असेल, कशा प्रकारे कॅप्टन विक्रम बत्रांनी पॉईंट फोर वन झिरो हे शिखर त्या ठिकाणी घेतलं आणि ज्यावेळेस त्यांनी हे शिखर घेतलं त्यावेळेस त्यांचा एक कोडवर्ड होता. त्यांना कोडवर्डमध्ये शेरशाह या नावानं, म्हणजे शत्रूला आपल्या मुवमेंटची खबर लागू नये म्हणून प्रत्येक प्रमुख व्यक्तींना जो कोडवर्ड दिलेला असतो त्यांचा कोडवर्ड होता शेरशाह. आणि पाकिस्तानना चॅलेंज केलं होतं त्यांना की शेरशाह तुम यहाँ पे आके दिखाना. आणि कॅप्टन विक्रम बत्रांनी पण त्यांना चॅलेंज केलं होतं की मैं वहाँ आऊंगा भी और तुम्हें वहाँ से खदेडूंगा भी. आणि ज्यावेळेस मित्रांनो त्यांनी घोषणा दिली होती, जेव्हा हे पहिलं शिखर सर केलं त्यावेळेस ते काय म्हटले होते, मला एवढ्यावर थांबायचं नाही. ते वाक्य मित्रांनो सर्व देशामध्ये फेमस झालं होतं आणि ते वाक्य होतं, ये दिल मांगे मोर.
म्हणजे एक शिखर घेतल्यानंतर दुसरं शिखर त्यांना घ्यायचंय असं वाक्य त्यांनी बोललं. आणि त्या ठिकाणी ते दुसरं शिखर घेत असताना कॅप्टन विक्रम बत्रांना त्या ठिकाणी वीरमरण आलं. आणि म्हणून हा जो कारगिल युद्ध ज्यावेळेस आपल्या देशानं या ठिकाणी जिंकलं, कारगिल युद्ध ज्यावेळेस आपल्या देशानं जिंकलं त्यावेळेस सव्वीस जुलै या दिवशी हे युद्ध जिंकल्याची घोषणा करण्यात आली. आणि म्हणून आजचा हा दिवस या कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना त्या ठिकाणी समर्पित करण्यात येत आहे. मी जाता जाता फक्त या जवानांना समर्पितपणे एकच सांगल, कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. सांस थमती गई नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को न रुकने दिया. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने न झुकने दिया. मरते मरते रहा बाकफन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. आणि म्हणून हा दिवस साजरा करत असताना मला माहिती आहे उशीर झालाय, परंतु साहेब या ठिकाणी आम्ही या संस्थेच्या माध्यमातून आज जर काळाची जर काही गरज असेल तर ती सगळ्यात मोठी जी गरज आहे आज ग्लोबल वॉर्मिंग होत असताना वृक्षारोपणाची. आणि म्हणून संस्थेनं यावर्षी संकल्प केला आहे की झाडं लावायचा संकल्प नाही आहे, संकल्प पाच हजार झाडे जगवण्याचा. आणि त्या माध्यमातून करुले, शिरापूर, कारगिल विजय स्मृती उद्यान या ठिकाणी वृक्षारोपणाचा अविरत उपक्रम संस्थेनं हाती घेतला आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही सैनिक पण समाजातल्या काही गोष्टी आम्हाला खटकतात आणि आज दुसरी ग काळाची गरज आहे. मी मुद्दाम या ठिकाणी आवर्जून बोलतोय, हा विषय इथं बोलण्याचा नाही आहे. दुसरी काळाची गरज आहे. आज आपल्या प्रत्येक घासाबरोबर विष आपण खातोय आणि आपली सर्व शेती आपण रासायनिक करून टाकली. दुसरी जी गरज आहे आपल्याला ती सेंद्रिय आणि विषमुक्त शेतीची. आणि तिसरं एक हे सांगून जातो मी की तिसरी जर आज आपल्याला गरज असेल तर साहेब आज या ठिकाणी खूप काही अधिकारी बनतात, मी नेहमी सांगत असतो, कलेक्टर बनतात, I A S बनतात, I P S बनतात, पण भ्रष्टाचारी. आज शिक्षण फक्त घोडा बाजार होऊन राहिलंय, म्हणजे रेस चालली आहे, ज्याला मार्क्स जास्त. आई वडील आज आपल्या मुलाच्या पाठीवर ओझं देऊन सकाळी ट्युशनपासून सुरू होणारा त्या मुलाचा प्रवास संध्याकाळी वेगवेगळ्या क्लासेसपर्यंत संपतो आणि त्या मुलाचं बालपण त्या ठिकाणी कुठंतरी हरवून जातंय. परंतु हे मी का सांगतोय, माझं एकच आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण मुलांना शिक्षण द्याच, पण आज काळाची गरज आहे मूल्य शिक्षणाची, संस्कार शिक्षणाची. कारण आज I A S बनताय, कलेक्टर बनताय, डॉक्टर बनताय, परंतु राष्ट्रप्रेमी, राष्ट्र भक्ती असणारे, राष्ट्रनिष्ठा असणारे नागरिक या ठिकाणी ज्यांची खरी देशाला गरज आहे ते बनत नाही. आणि म्हणून जर शाळेमध्ये शिक्षण तेवढंच महत्त्वाचं आहे, परंतु त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाची गरज आहे ती संस्कार शिक्षण आणि मूल्य शिक्षणाची. तरच येणारी भावी पिढी आणि तरच येणारा हा देश या ठिकाणी वाचू शकतो. आणि म्हणून आम्ही एक संकल्प केला आहे की शाळा, कॉलेज, बचत गट, सामाजिक संस्था या ठिकाणी देशभक्तीपर व्याख्यान असेल, राखीचा उपक्रम असेल, सैनिकांना मिठाई पाठवण्याचा उपक्रम असेल, शहीदांच्या स्मरणात वृक्षारोपणाचा उपक्रम असेल, या सर्व उपक्रम राबवून त्या ठिकाणी या आजच्या येणाऱ्या युवा पिढीमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रप्रेमाची भावना फुलवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं उपस्थित राहिल्याबद्दल त्या ठिकाणी अकोले तालुका माजी सैनिक संघटना तळेकर साहेब असतील, त्या ठिकाणी कोपरगाव एक सर्व्हिसमॅन असोसिएशनचे सदस्य असतील, संगमनेर तालुक्यातील सर्व मान्यवर असतील, विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर असतील, वीर नारी वीर पत्नी, तसेच आमच्या संस्थेच्या पदाधिकारी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करताना गेल्या महिनेभरापासून कारगिल विजय दिवसाच्या निमित्तानं या युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण चालू आहे, एवढ्या मोठ्या उपक्रमात भाग घेतलेले आमच्या संस्थेचे अविरत प्रयत्न करणारे, मेहनत करणारे पदाधिकारी असतील, या सर्वांना मी आजच्या दिनी शतशः वंदन करतो आणि सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही. आलेल्या सर्व मान्यवरांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.